मोर्चे मागे चला.
ते कॅमेरा म्हणला कशाला त्रास देता रे? तुम्हाला काही कळतं का रे? मागचे कॅमेऱ्याच्या मागचे इकडून दुसऱ्या बाजूने या ना, त्यांना काय त्रास देता विनाकारण? तुम्हाला कळायला पाहिजे. अरे ते कॅमेरामन आपलं आहे तर सरकार आपलं नाही. थोडं काय कोणाला त्रास द्यावा कोणाला नाही. सगळ्यांनी तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली, मी उपोषणाला बसलो ना, मी तुमच्यासाठी एवढं झटतो म्हणल्यावर मागचं तुम्ही शांततेत सगळ्यांनी समजलं पाहिजे. कुठं आडीला म्हणलं तुम्ही ते जायला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही, तुम्ही तुमच्या गाड्या काढा. उलट तुम्हाला पाठवल्यावर तुम्ही त्यांच्या जवळ बसायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी इथं उभं राहिलेले मला साथ द्यायची. मी जे सांगा ते त्यांना जाऊन सांगायचं. तुम्ही तुम्हाला पाठवल्यावर तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं, त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेत हे आंदोलन जिंकायचं. सगळेजण काम करा बरं आता.
घ्या.